प्रसूती पश्चात बाळ आणि बाळंतिणीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील आसोला या गावातील रीना विवेक शहारे वय पंचवीस वर्षे यांना दिनांक अठरा ऑगस्ट रोजी रात्री लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी तिला प्रसूतीकडा सुरू झाल्या. सकाळी महिलेची प्रसूती झाली, मात्र तिचे बाळ गर्भातच दगावल्याचे सांगण्यात आले. दरम्यान बाळंतीण महिलेला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असल्याने तिची प्रकृती चिंताजनक होती. त्यामुळे तिला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे नेण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र दिनांक एकोणवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे आकस्मिक विभागात डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. तिचा वाटेतच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार शेंडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक वीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.